राजकारणात सारीपाट नेहमीच रंगतो, पण सारीपाटातील सोंगट्या कोणत्या दिशेने फिरतील यावरच सत्ता ठरते. दोघात तिसराचा लाभ ही म्हण आपण ऐकलीच असेल आणि गेल्या लोकसभा विधानसभेत तेच झालं. ठाकरे बंधूंच्या वादातून थेट फायदा झाला तो भारतीय जनता पक्षाला. पण आता तेच ठाकरे बंधू अर्थात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र दिसतात. मग भाजप गप्प बसेल का? विरोधी पक्ष म्हणते की भाजपला याचीच जास्त धास्ती वाटते. मग फडणवीस अशावेळी काय गुगली टाकतील याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी संजना, कट टू कटमध्ये आपलं स्वागत. पाच जुलैला ठाकरे बंधू एकत्र दिसणार आहेत. मुंबई महापालिका जी राज्याची आर्थिक तिजोरी आहे, त्यामुळे ती गमावणं भाजपला सहजासहजी परवडणार नाहीये. ठाकरे बंधूंचा हा मोर्चा पुढे जाऊन युतीची नांदी ठरू शकतो अशी चर्चा रंगली आहे. कारण उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला गेल्या काही वर्षात मोठी गळती लागली आहे आणि मनसेचा एकही आमदार विधानसभेत पक्षाचं नेतृत्व करत नाहीये. म्हणजेच दोन्ही पक्षांना स्वतःचं बळ दाखवायचं आहे. दोन्ही पक्षांमध्ये पुन्हा आत्मविश्वास भरण्यासाठी एकत्र येणं महत्त्वाचं ठरणार आहे. जर ठाकरे बंधू एकत्र आले तर महापालिकेत मराठी मतांचं विभाजन थांबेल, ज्याचा थेट फटका भाजपला बसू शकतो. कारण मुंबई म्हणजे शिवसेनेचा किल्ला आहे. मुंबईवरचं वर्चस्व परत मिळवायचं असेल तर एकत्र लढणं गरजेचं आहे. मात्र फडणवीस काही करून या युतीला आळा घालू पाहतील असं अनेक तज्ज्ञांचं मत आहे. कारण याआधी मनसेने स्वतंत्रपणे लढल्यावर भाजपला थेट फायदा झाला होता. म्हणूनच महायुतीनं राज ठाकरेंना जवळ ठेवायचं कधीच थांबवलं नाही. अनेकदा उदय सामंत, आशिष शेलार, दादा भुसे कुणी ना कुणी त्यांना भेटतच राहतं. शिवाय ठाकरे बंधूंच्या युतीची चर्चा जेव्हा सुरू होती तेव्हाच फडणवीस आणि राज ठाकरे यांची गुप्त मीटिंग झालीच की, तरीही राज ठाकरेंनी हा मोर्चाचा विषय काढलाय. पण आता सगळ्यात मोठा प्रश्न इथंच आहे की पाच जुलैला मोर्चा खरंच निघणार का, की देवेंद्र फडणवीस काहीतरी गुगली टाकून तो मोर्चा थांबवणार? कारण अनेक राजकीय विश्लेषकांचा असा अंदाज आहे की फडणवीस एखादा असा निर्णय काढतील ज्यामुळे ठाकरे बंधूंना मोर्चा काढायची गरजच भासणार नाही. त्यावरून हा मोर्चा काढला जातोय ती हिंदी सक्ती देखील, आणि त्या हिंदी सक्तीचा जो निर्णय आहे तो महाविकास आघाडी सरकारच्या काळात झाला होता असं महायुती सरकार आता वारंवार सांगते. शिवाय आता भाजप मराठीसाठी, महायुती सरकारनं मराठीसाठी काय केलंय हे दाखवायला भाजपचे लोक थेट लोकांपर्यंत जाणार आहेत. आणि सुरुवातीला तरी फडणवीस नेमका कोणता नवा डाव खेळतात, म्हणजेच मोर्चा निघण्याआधीच देवेंद्र फडणवीस आणखी कोणती गुगली टाकणार का यावरच पुढचं राजकारण ठरणार आहे. सध्या सगळी जुळवाजुळव यासाठी सुरू आहे आणि सारी पाठ फिरतोय. दरम्यान तुम्हाला काय वाटतं, ठाकरे बंधूंचा मोर्चा पाच जुलैला होणारच आहे का? आणि हाच मोर्चा त्यांच्या युतीची नांदी ठरेल का? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देवेंद्र फडणवीस काय नवीन पाऊल टाकणार? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.